महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन क मधील नगरसेविका शालन शंकर शिंदे यांना उमेदवारी दिल्यानंतर उमेदवारी अर्ज माघारी घेण्यावरून निर्माण झालेल्या वादातून बाळासाहेब सरवदे या तरुणाचा खून झाला. या प्रकरणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेतली. या प्रकरणामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या चिरंजीवाचं नाव नातेवाईक उघडपणे घेत आहे. डॉक्टर किरण देशमुख यांच्यावर सुद्धा कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी माजी आमदार नरसय्या आडम यांनी केली आहे.
तर आम्ही पोलीस कमिशनरकडे स्पष्टपणे मागणी केली, डॉक्टर देशमुख म्हणजे आमदार विजयकुमार देशमुखच्या चिरंजीवाचं नाव त्यांचे नातेवाईक उघडपणे घेत आहेत आणि जी फिर्याद तुम्ही घेतली पंधरा लोकांची, त्याच्यामध्ये नावाचा समावेश नाही आहे. ज्या वेळेला अशा पद्धतीनं उघडपणे नाव घेतलं जातं, त्यामुळं डॉक्टर किरण देशमुखवर सुद्धा या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीनं कारवाई करा अशी मागणी केलेली आहे. त्याला सांगितलं, त्याने आम्ही चौकशी करतो आणि फिर्यादीमध्ये नाव नसल्यामुळं आम्हाला अडचण आहे असं त्यांनी दुसरी सबब सांगितलं. त्याला म्हणलं की फिर्यादीवर प्रेशर आणला असेल ऐन वेळेला, नाव कसं येणार? म्हणून इथल्या पालकमंत्र्याची ही जबाबदारी आहे, इथले कायदा सुव्यवस्था आणि सगळ्याला न्याय देण्याचं. म्हणून या ठिकाणी मी मागणी करतो, या राजकीय खुनेला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे.
म्हणून
पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याचं राजीनामा द्यावा पालकमंत्र्याचा. त्याचप्रमाणे विजयकुमार देशमुख जे आमदार आहेत त्यांची आमदारकी मुख्यमंत्र्यांनी काढून घ्यावं, कारण आज आम्ही बघतो साठ बासष्ट वर्ष झालेलं आहे की अशा पद्धतीनं बिनविरोध करण्याकरता वाटेल त्यांचे मुडदे पाडणार, मनाला येईल तशा नोटा वाटणार, पाहिजे त्याला दारू वाटणार, पाहिजे त्याला जेवण देणार. लोकशाही आहे कुठं? या सगळ्या गोष्टी आम्ही पोलीस कमिशनरला सांगितलेल्या आहेत.
आणि पोलीस कमिशनराकडनं आम्ही अपेक्षा व्यक्त केली, निर्भयपणे कोणाला को द्यायचं मत देऊ द्या, निर्भयपणे ही निवडणूक भाषणामध्ये सुद्धा कटिंगे बटिंगे हिंदू मुस्लिमावर, अरे विकासावर बोला ना. आज पिण्याच्या पाण्यावर आज रिपोर्ट आलेला आहे, आपल्या देशामध्ये दररोज दोन लाख माणसं मरू लागले. ज्या इंदूरला सरकारने गौरव केला त्या इंदूरमध्ये विषारी पाणी पिऊन पंधरा माणसं गेले, त्याच्यात सहा महिन्याची मुलगी गेली. सोलापुरात तीच कथा आहे. या प्रश्नावर तुम्ही बोला ना. लोकांना अशा पद्धतीनं मुडदे पाडणं जर तशा पद्धतीचं तुम्ही घेणार असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला घटना दिलेला आहे, म्हणून उद्या सकाळी दहा वाजता मी अत्यंत मौन धारण करणार.
Okay okay
आणि सोलापूरच्या हे मार्शल लॉचं सोलापूर आहे, हे सोलापूर हुतात्म्याचं आहे, हे शहर सहन करणार नाही.
okay okay okay.
Bandhuprem news चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.